आजची पिढी म्हणजे जनरेशन अल्फा, यूट्यूब, AI आणि इंटरनेटसोबत जन्मलेली पिढी. तर या जनरेशन अल्फाला नक्की हवंय तरी काय, गॅझेट की गायडन्स? तर आज आपण पाहणार आहोत जनरेशन अल्फाला योग्य प्रकारे कसं वाढवायचं. तर नमस्कार, मी अस्मिता आणि तुम्ही पाहताय RV smart academy. आजचा आपला विषय आहे Generation Alpha parenting tips, real and practical. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हा नक्कीच तुमच्या उपयोगी पडेल. तर सगळ्यात आधी जनरेशन अल्फा कोण आहे, काय आहे हे आधी आपण समजून घेऊया. Who are generation alpha? तर 2010 नंतर जन्मलेली मुलं म्हणजे सगळी जनरेशन अल्फा. मग तुमचं मूल 5 वर्षाचं असो की 15 वर्षाचं, ते जनरेशन अल्फामध्ये कन्सिडर केलं जाईल. तर यूट्यूब, AI आणि इंटरनेट ह्या या पिढींची दुनिया, यांना ओनली डिजिटल दुनिया म्हणता येईल या मुलांसाठी. तर त्यांची जी विचार करण्याची पद्धत असते, शिक्षणाची शैली, त्यांचे इमोशन्स, फिलिंग्स ह्या फार वेगळ्या आहेत. तर आज आपण समजून घेणार आहोत की अशा ह्या जनरेशन अल्फाला कसं योग्य प्रकारे वाढवायचं आहे. चला तर मग आपल्या टिप्सला सुरुवात करूया. Tip number 1, don't just control, connect with them. तर ह्या ज्या पिढीला प्रत्येक वेळेस तुम्ही नाही म्हणणं सगळ्यात आधी बंद करा. हे करू नको, ते करू नको, नो म्हणणं पहिले बंद करा. ओके, त्यांच्याशी इमोशनली कनेक्ट व्हा. आजच्या मुलांचे हे जे इमोशन आहे, म्हणजे 2 वर्षाच्या मुलाला यूट्यूब चालवता येतं, बट त्याला त्याचं फ्रस्ट्रेशन हँडल करता येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मुलाला इमोशनली तुम्ही कनेक्ट होण्याचा प्रयत्न करा. टिप नंबर 2, की टेक्नॉलॉजीला तुम्ही एनिमी समजू नका. आजकाल मुलं मोबाईल खेळत बसतात, TV बघत बसतात, म्हणजे सगळ्या घरातला फॅक्ट आहे. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजीला तुम्ही त्यांचा एनिमी समजून घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, स्क्रीन टाईमला स्मार्ट टाईम बनवा. त्यांना शिकवा की किती स्क्रीन टाईम तुमच्यासाठी किती वेळेपर्यंत योग्य आहे. त्यानंतर तुम्ही आउटडोअर गेम्स पण खेळले पाहिजे. ह्याच्यासाठी तुम्हाला मुलांशी इमोशनली कनेक्ट होणं खूप गरजेचं आहे. येस, ऑफकोर्स जनरेशन अल्फाला हाताळणं हे सगळ्याच पॅरेंट्ससाठी टफ जॉब आहे. दुसरं म्हणजे यूट्यूब आणि AI हे टेक्नॉलॉजी आहे, ह्याला एनिमी न समजता यूट्यूबचा आणि AI टूल्सचा योग्य प्रकारे वापर करायला तुम्ही त्यांना शिकवा की कसं यूज करायचं, कुठलं कंटेंट मुलं बघता आहे ह्याच्यावर तुम्ही कंट्रोल ठेवा.
टिप नंबर 3, एक महत्त्वाची टीप आहे, अप्रिशिएशन not comparison. प्रत्येक वेळी आपल्या मुलाचं दुसऱ्या इतरांच्या मुलांशी कम्पॅरिझन करणं सगळ्यात आधी टाळा. तो बघ किती हुशार आहे, खूप पॅरेंट्सला असं बोलायची खूप सवय असते, तो बघ किती छान करतो, हे सगळ्यात आधी म्हणणं टाळा. तुमच्या मुलांच्या छोट्या छोट्या गोष्टींचं अप्रिशिएशन करायला शिका. लाईक त्याने जर पहिल्यांदा तुम्हाला घरामध्ये काहीतरी कामात हेल्प केली असेल तर त्याला टाळ्या वाजवून त्याचं अप्रिशिएशन करा. त्याने कधीतरी अभ्यासात खूप छान पद्धतीने केलं असेल तर त्याचं टाळ्या वाजवून अप्रिशिएशन करा. ह्यामुळे मुलांमध्ये बराचसा फरक पडेल. चौथी महत्त्वाची टीप आहे आपली, the communication is the key. Yes, दिवसातून 15 ते 20 मिनटं म्हणजे अर्धा तास तरी मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. म्हणजे मोबाईल सोडून तुम्ही मुलांसोबत क्वालिटी टाईम स्पेंड करा. त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी ऐका, ते तुम्हाला सांगतील शाळेमध्ये काय झालं, फ्रेंड्समध्ये खेळायला गेलात तेव्हा काय केलं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्याकडनं ऐकून घ्या. आणि पाचवी आणि लास्ट टीप आहे आपली आजची, तर त्यांना teach life skill, not the marks. फक्त मार्क्स मिळव, मार्क्स मिळव, अभ्यास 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 ह्याच्यासाठी मुलांना पळवू नका. त्यांना लाईफमध्ये पैसे वाचवणं, त्यानंतर वेळेचं नियोजन कसं करायचं, परत माणसांशी कसं बोलायचं, हे आजच्या जनरेशन अल्फाला शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पैशांचं सुद्धा मोल त्यांना कळवून देणं खूप गरजेचं आहे, कारण आपली जी जनरेशन होती त्यामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्टीची जाणीव होती, आजच्या मुलांमध्ये ती नाही आहे. तर ही तुम्ही हळूवारपणे योग्य प्रकारे हँडल करून मुलांना नक्कीच करून द्याल, मला आशा आहे. जनरेशन अल्फा ही एक जबरदस्त पिढी आहे, बट त्यांना योग्य प्रकारे पॅरेंटिंगची गरज आहे. तर पालक म्हणजे पॅरेंटिंग म्हणजे फक्त नियम नियम आणि नियम नाही, तर प्रत्येक वेळी मुलांना नियम लावू नका आणि आधी ते नियम तुम्ही समजून घ्या आणि त्यानंतर मुलांना ते नियम लावा. तर समजून घेण्याचा आधी प्रयत्न करा मुलांना. तर आपण सुद्धा बनूया जनरेशन अल्फाचे जनरेशन स्मार्ट पॅरेंट्स. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, RV smart अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा. Thank you. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.